हे आशिष इंडस्ट्रीज महाराष्ट्र अकोल्याचं मशीन आहे. हे भारतातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी तयार केलेलं दोन एच पी सिंगल फेज घरच्या इलेक्ट्रिकवर चालणारं हे मशीन आहे. याच्यामध्ये तूर, मूग, उडीद, हरभरा या सर्व प्रकारच्या डाळी तयार होतात. याच्यामध्ये गहू, ज्वारी आणि बाजरं हे सर्व स्वच्छ केलं जातं आणि याची तासाला कॅपॅसिटी हे दोन क्विंटल आहे. गहू, ज्वारी हे तासाला दोन क्विंटल साफ करतो आणि डाळी याच्यामध्ये शंभर किलो तयार होतात. याच्यामध्ये आम्ही हरभरा घेतलेला आहे कच्चा, हा भिजवून वाळवलेला हरभरा आहे चार तास. याच्यामध्ये टाकल्यावर या रोलर पेटीमध्ये डाळ तयार होते. डाळ तयार होऊन या पद्धतीचा माल बाहेर येतो. हा माल बाहेर आल्यानंतर हा छिलका जो आहे या पाईपद्वारे सक्शन केला जातो आणि ही जी डाळ आहे आपली ग्रेडिंग होऊन ही इथे खाली तयार होते. याच्यामध्ये फर्स्ट ग्रेड, सेकंड, इकडे तुकडी पडते, इकडे डाळ आणि इकडे हे सदर मशीन एका नट बोल्टवर उघडतं. सदर मशीनची तीन वर्षाची ऑन बॉन्ड पेपर लिहून गॅरंटी आहे आणि भारतात नाही जगात कुठलीच कंपनी नाही आहे जे तुम्हाला बॉन्ड पेपरवर गॅरंटी लिहून देईल, जे की आम्ही लिहून देतो. तीन वर्षात कुठलाही पार्ट तुमचा खराब झाला तर ती तो पार्ट तुम्हाला पूर्ण रिप्लेस भेटेल. Piece to piece replacement guarantee आहे आणि महिला वर्गही या मशीनला आरामात चालवू शकतो. महाराष्ट्र शासनाच्या आणि भारत सरकारच्या द्वारे टेस्टिंग केलेली आहे, विद्यापीठांनी टेस्ट केलेली मशीन आहे आणि अनुदानासाठी ही पात्र आहे. याच्यावर महाराष्ट्र सरकारचं पस्तीस ते पन्नास टक्के अनुदान सुरू आहे.